महाराष्ट्रात एकूण पंधरा जागा लढवते. विदर्भातनं सुरुवात करूयात. रामटेक, इकडे पारवे उमेदवार आहेत. बुलढाणा इथे उमेदवार बदलण्यात आला आहे. यवतमाळ, वाशिम, त्यानंतर हिंगोली, हिंगोलीच्या पाठोपाठ कोल्हापूर, हातकणंगले या दोन्ही जागा शिवसेनेकडेच कायम राहिले आहेत. इकडे संभाजीनगरची जागा संदीपान भुमरे, मावळ पुन्हा एकदा शिवसेना आपलं नशीब आजमावतेय. नाशिकची जागा आजच म्हणजे काल जाहीर करण्यात आली औपचारिकपणे. गोडसे पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत. दक्षिण मुंबई महत्त्वाची जागा शिवसेनेकडे, दक्षिण मध्य मुंबई ही सुद्धा जागा शिवसेनेकडेच राहील, तर उत्तर पश्चिम मुंबई ही जागा सुद्धा शिवसेना लढवते. कल्याण शिवसेनेकडे असेल, तसंच मुख्यमंत्र्यांचं ठाणं सुद्धा शिवसेनेकडेच असणार आहे. शिर्डी शिवसेनेकडे आहे आणि अशा पद्धतीनं शिवसेने शिवसेना एकूण पंधरा जागा लढवते.